बंद झाली म्हणून आता.
पण तुम्ही फॉर्म तर घेऊन घ्या ना.
फॉर्म कसा घेणार आहे मी? मला सांगितलं ना साहेबांनी घ्यास नाही.
कोणते साहेब आहे?
हा? ते सतरा सतरा तारखेला बंद झाले.
तारीख कधी किती तारखेला बंद झाले? पण घेऊन तर टाका ना.
काय नुसतं घेऊन मग मी काय करणार त्याचं?
मग?
मग समोरच्या माणसानं घ्यायला पाहिजे.
किती तारखेला जागा निघाली? कोणत्या जागा आहे त्या?
सतरा सतरा तारीख होती शेवटची.
त्या डाटा ऑपरेटरच्या.
किती तारखेला जागा निघाल्या?
दोन महिने झाले झाले आता. मागच्याच महिन्यात झालं ते.
जागा निघून.
हो.
आणि कालची शेवटची तारीख होती.
कालची शेवटची तारीख नव्हती पण त्या मुलीची तर घेतली. शेवटची तारीख तर दोन
कालचंच कालचंच झाले ते शेवटची तारीख. कोडे साहेब?
शेवटची तारीख तर चार पाच दिवस अगोदरच झाली ना.
हो कोडे भाऊ ते अर्ज घ्या घ्यायचे. काल साहेबांना नाही सांगितलं ना.
पण काल तर घेतला ना अर्ज. आम्ही आज आलो काल घेतला म्हणून.
विचार साहेब किती विस्तार अधिकारी तारीख
चलो विस्तार अधिकारी कोण आहेत? विस्तार अधिकारीचा रूम कोणता आहे?
किती
अ, विस्तार अधिकारीचा रूम कोणता आहे?
विस्तार अधिकारी कोणते पाहिजे?
कोणत्या अधिकारी आहेत ते? कोणते मॅडम? नाव काय त्यांचं? पंचायत विभागमध्ये काम आहे का आपलं?
त्या म्हणतात ना सरांना भेटा.
हा?
मिटिंगला आहेत ते तहसीलदार साहेबांची मिटिंग चालू आहे तहसील
तहसीलदार साहेबाची मिटिंग चालू आहे का? कुठं चालू आहे मिटिंग?
तहसीलमध्ये.
तहसीलमध्ये. इथं कोण नाही का? आमचा अर्ज घेता का तुम्ही मग नाही येत?
कशाचा?
दाखवा बोरी कोणता आहे तर.
काय अर्ज आहे?
तो आम्ही फॉर्म भरला होता डाटा ऑपरेटरचा तर मॅडम म्हणतात की फॉर्म
काल माझ्या मित्रानं भरला एक फॉर्म डाटा ऑपरेटरचा. तर मॅडम म्हणतात तारीख संपली तर
तारीख सांग.
तारीख संपून खूप दिवस झाले तरी तिथं घेतला काल.
आम्हाला कोणती तारीख शेवटची होती ती तर सांगा तुमची सुरुवातीची कोणती तारीख होती ती सांगा.
दोन्ही तारखेचं कोणतंही लेखी कागद नाही या कार्यालयाला.
मग आमचा एक अर्ज घेऊन टाका ना.
दुसरी गोष्ट ऐकून घ्या ना ऐकून घ्या ना.
हां.
तर तू ऑनलाईन केलं ना ते अर्ज ते घोडे साहेबाला देऊन टाक.
हो. कोणत्या?
हे बसलेले देऊन दिले.
चलो घे तिकडं.
हे समोर बसलेले ते दिले तू.
वय समोर. हं. गोळी साहेब आहे का आपण?
बोला ना.
हां हे अर्ज घ्या. काल माझ्या मित्रानं भरलेलं आहे ते डाटा ऑपरे बोलत जाय तू पुढं काय काय बोलायचं.
हा फॉर्म
सबमिट करून घ्या ना तो अर्ज. काल आमच्या मित्रानं भरला म्हणून आम्ही आलो आहे
याची तारीख संपलेली आहे. काल साहेबांनी सांगितलं होतं. काल आले तुम्ही भेटायला?
की
काल आले होते ना?
काल आलो होतो पण काल इथे कोणीच नव्हतं.
कालही आलो होतो ना मी.
साहेबांनी सांगितलं होतं तारीख संपलेली आहे आता अर्ज घेणं बंद करा.
हं.
म्हणून.
आम्ही थांबलो काल.
किती वाजता आलते लोक?
हा साडेचार वाजता आली होती.
किती वाजता आलते? कोणीच नव्हतं?
आ?
कोणीच नव्हतं?
इथे आम्ही म- खिडकी लावलेली होती ही.
साडेचार वाजता?
हो.
अ, तू झोपेल का?
झोपेल कस काय? मॅडम अशा कशा बोलायला तुम्ही?
अगं तू तूच कशी बोलायला लागली? आम्ही ते तट बसलो होतो इथे सहा वाजेपर्यंत.
मग तुम्ही मला का तर माहीत मी काय रोज थोडी पंचायत समिती देते मॅडम.
हा? खिड खिडकी कशी काय लावेल? नाही तू तर खिडकी होती हा
मला नाही माहिती कोणती खिडकी उघडी कोणती नाही. मी रोज थोडी येते इथे. एकटी आली होती.
रोज नाही येत पण तू कशी काय म्हणा लागली की ते नव्हतं
मी थोडा वेळ बसली नव्हती उघडी मग वापस गेली.
नाही मॅडम ते पुण्याला राहते. पुण्याला क्लास चालू आहे तिचे.
झोपेल काय अशी कोणती भाषा आहे तुमची बोलायची?
भाषा म्हणजे आपण मग तू तू खिडकी लावेल होती
नाही नाही तुम्ही सरकारी कर्मचारी मुलींना व्यवस्थित बोला.
तुमचं काम आहे इथे बसायचं.
त्यांना समजून सांगा.
आम्हाला नाही कोणी दिसलं आम्ही वापस गेलो.
पण तू तू बी व्यवस्थित बोल ना
नाही नाही तुम्ही व्यवस्थित बोला बोले.
आम्ही कोणी नाही दिसलं आम्ही वापस गेलो.
तिथे विचारायचं सगळे कर्मचारी होते साहेबासोबत होते ते साहेबासोबत
सर्व गवर सरकारचे लो- सेवक आहात तुम्ही. त्या मुलीचं वय कमी आहे. तुम्ही व्यवस्थित बोला पहिले.
ती म्हणा लागली ना की ते कोणीच नव्हतं
तुम्ही व्यवस्थित बोला. तुम्ही काय बोलले? झोपेला आहे का तुम्ही?
तुम्ही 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 तुम्ही
हो मग ते ते
व्यवस्थित
शांत बसा.
म्हणते
तुम्ही बोलत जा.
तुम्ही
आपण ते
तुम्ही सेवक आहात सरकारचे जनतेचे आमचे सेवक
शांत बसा. तुम्ही
माहित आहे मला माहित आहे माहित आहे
आहात तुम्ही. थांब रे तो.
चुप बसा.
मला हा व्यवस्थितच बोलून राहिली मग मी
व्यवस्थित बोलत जा तुम्ही.
शांत बसा जाऊ द्या.
कोणी काही तुम्हाला विचारायला येते तर त्यांना तुम्ही व्यवस्थित सल्ला द्या.
नाही मॅडम तुम्ही तुम्ही थांबा थांबा.
कोणाला कमी अधिक माहिती असते.
तुम्ही काय बोलायला पाहिजे होतं बाळा मी इथं बसलेली नाही बघितलं तू काय झोपलेली होती का?
कमी अधिक माहिती असते तुम्ही व्यवस्थित बोला जरा.
झोपली ही भाषा
अगं तू म्हणा
हिशोबात राहा
नसते.
खिडकी लावेल
ही
नोकऱ्या करा तुम्ही.
होती खिडकी लावेल होती हो सर तिथे सगळे
भाषा बोलायची नसते मॅडम.
नाही नाही तुम्ही थांबा.
सगळे होते
तुम्ही थांबा. शूटिंगमध्ये चालू आहे. का बोलले ते झोपले म्हणून? लाईव्ह करून देईल पूर्ण पिक्चर
पण
चुप बसा ना चुप
यूट्यूब सगट.
तिला नाही सगळं की ते सगळे
बसा. चुप बसा ना.
थांबा तुम्ही.
हा पंचायत समितीत तर ते हे नसते ना कोणीच नसते काय ते कोणीच नसते
चुप बसा शांत बसा शांत बसा. शांत बसा पप्पा.
थांबा ना. झोपलेले का बोलले तुम्ही माझ्या मुलीला मला सांगा.
शांत बसा शांत बसा जाऊ द्या.
आम्ही तुमच्याकडे काही प्रश्न विचारायला येतो. तुम्ही उद्धट वागणूक देत आहे.
अहो तुम्हाला काय शिव्या दिल्या मॅडम मी?
तू तू माझं खिडकी लावेल
शिव्या दिल्या?
उद्धट वागणूक देत आहे तुम्ही आम्हाला.
मग मी काय म्हटलं मॅडम खिडक्या इथं शंभर असतील मॅडम.
तुम्ही झोपलेले साडेचार वाजेला काल माझी मुलगी आली असेल ना?
मला नाही माहिती. तुम्ही नाही. इथं खिडक्या खूप साऱ्या मी कोणती खिडकी बघ मॅडम मला नाही माहिती.
साडेचार वाजेला माझी मुलगी आली असेल म्हणूनच म्हणून राहिली ना.
लोक काय सांगतील या खिडकीचा त्या खिडकीचा.
आणि तुम्ही म्हणता तुम्ही झोपेल आहे का?
नाही ना पण तू कशी बोलायला लागली
अरे वारवा धंदे तुमचे. दाखवतो तुम्हाला.
बसा.
वय पंचायत समिती मेकर जिल्हा बुलढाणा महाराष्ट्र राज्य.
कशी बोलते
आणि बघा या महाराष्ट्र राज्यामध्ये.
चुप बसा ना पप्पा.
थांब रे तू.
नाही चुप बसा राहू द्या.
माझ्या मुलीला Vasudev Lambe Patil एक मराठा लाख मराठा कोटी मराठ्याचे स्टार प्रचारक. आता बघतोय ना पंचायत समितीचा हिशोब कसा आहे तर. आम्ही यांना काही विचारायला आलोय तर ते मॅडम म्हणतात तुम्ही झोपलेले माझ्या मुलीला म्हणतात झोपलेले. माझी मुलगी एम बी ए करू राहिली पुण्याला. ती झोपलेली असती तर एम बी ए केलं असतं का तिनं? हे पंचायत समिती बघून घ्या शासकीय यंत्रणा आणि राजकीय क्षेत्रातल्या लोकांचा कारोबार. राजकीय क्षेत्रातलं पण लोकांचं यांच्यावर नियोजन नाही आहे आम्ही यांना काही सरळ प्रश्न विचारायला येतोय तर हे आम्हाला म्हणतात आमच्या मुलीला म्हणतात तुम्ही झोपलेले आहे का होते का? यांना बघा हे काय यांचा निस्ते पगार घेतात. हे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब राज्याचे प्रमुख आहात तुम्ही. आणि तुमच्या राज्यामध्ये बघा मेकर पंचायत समितीचा राज कसं चालतंय?
बस बस बस.
शासकीय यंत्रणा हां.
बस झालं ना? बस झालं.
चला लाईव्ह करून देतो याला.